पावणे बाराच्या सुमारास शॉर्ट सर्किटने आग लागली. त्यामध्ये सहा जनावर होती, ती सहाच्या सहा मृत्युमुखी पडली.
जोगेवाडी येथे भीषण आग, सहा दुभती जनावरे जळून भस्मसात. राधानगरी तालुक्यातील जोगेवाडी या गावामध्ये शुक्रवारी रात्री बारा वाजण्याच्या सुमारास रावसाहेब एक्कल यांच्या राहत्या घरालगत असलेल्या गोठ्याला भीषण आग लागली. या आगीत सहा ते सात दुभती जनावरे दगावली असून गोठा पूर्णतः जळून खाक झाला. सुदैवाने या आगीमध्ये कोणतीही मनुष्यहानी झाली नाही. ही घटना तळाशीमधील ग्रामस्थांना समजताच पंचायत समितीचे माजी उपसभापती तसेच संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष अरुणदादा जाधव यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. तसेच त्यांनी एक्कल कुटुंबियांना मदतीचा हात सरसाविला. आग लागल्याच्या क्षणी गावातील तरुणांनी तत्काळ पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर काही वेळातच अग्निशामक दलाच्या तीन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आणि त्यांनी आग विझवण्यात यश मिळवलं. या घटनेने खचलेल्या एक्कल कुटुंबियांना आधार देण्याची गरज स्थानिकांमधून व्यक्त होत आहे. शाहू न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी निलोप्रभा जाधव. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.